Rudra auto care. आमच्याकडे बाईक रिपेअरिंग, सर्व्हिसिंग आणि ब्रेकडाऊनची सगळी कामं करून मिळतील. तसेच टू व्हीलरचा स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता: Kudal vengurla रोड, रेल्वे पुलानजीक, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क 7385556652.
विजयदुर्ग किल्ल्यामध्ये इंग्लिश खगोलशास्त्रज्ञ नॉर्मन लॉकियर यांनी हेलियम वायूचा शोध लावला. ही घटना समस्त विजयदुर्ग तसेच महाराष्ट्रासाठी भूषणावह असून प्रत्येक विद्यार्थ्याने शोधाचे जनक होण्याचं आवाहन माजी आमदार तथा सिंधुरत्नचे प्रमोद जठार यांनी विजयदुर्ग किल्ल्यामध्ये केलं. दरम्यान विजयदुर्ग किल्ल्याच्या समोरच 2 एकर जागेत आरमारी म्युझियम साकार होत असून जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि आमदार नितेश राणे यांच्या विशेष प्रयत्नाने सिंधुरत्न समितीचे अध्यक्ष तथा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी 5 कोटीचा निधी उपलब्ध करून दिला आहे. या आरमारी म्युझियमसोबतच लाईट अँड साऊंड शो तसेच हेलियम म्युझियमही होणार असल्याचं सूतोवाच प्रमोद जठार यांनी केलं. 156वा हेलियम दिन विजयदुर्ग किल्ल्यामध्ये साजरा करण्यात आला. सिंधुरत्न कार्यकारी समिती आणि विजयदुर्ग ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने विजयदुर्ग किल्ल्यातील साजरा होणारा हा 16वा हेलियम दिन आहे. यावेळी माजी आमदार जठार यांच्यासोबत जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष अरीफ बगदादी, विजयदुर्ग सरपंच रियाज काझी, भाजपा पडेल मंडल अध्यक्ष बंड्या नारकर, महिला अध्यक्षा सुप्रिया आळवे, पंचायत समितीचे माजी सभापती रवी पाळेकर, माजी उपसभापती रवींद्र तिर्लोटकर, जिल्हा परिषदचे माजी बांधकाम सभापती संजय बोंबडी, पवन परुळेकर, गिर्ये सरपंच लता गिरकर, शिडवणे सरपंच रवी शेटये, माजी पंचायत समिती सदस्या शुभा कदम, विजयदुर्ग माजी सरपंच प्रसाद देवधर तसेच प्रदीप साखरकर, ग्रामपंचायत सदस्य दिनेश जावकर, प्रतीक्षा मिठबावकर, वैशाली बांदकर, जॉस्लिन फर्नांडिस, हवाबी धोपावकर, sindhudurg बँकेचे व्यवस्थापक श्री रुमडे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रमोद जठार यांनी पुढल्या वर्षी हेलियम दिनानिमित्त पडेल कॅन्टीन ते विजयदुर्ग अशी भव्य वर्षा मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्याचं जाहीर केलं. सुरुवातीला हेलियम मार्गदर्शन फलकाला जठार यांच्या हस्ते पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना विजयदुर्ग शाळेचे क्रियाशील शिक्षक शीतल देवरकर यांनी हेलियमच्या शोधाची माहिती, त्याचा जनमानसातील फायदे याबाबत इत्यंभूत माहिती दिली.
दरम्यान विजयदुर्ग ST आगार ते विजयदुर्ग किल्ला साहेबाचे ओठे अशी ढोलताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतषबाजीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. हेलियम वायूने भरलेले फुगे घेऊन विजयदुर्ग पंचक्रोशीतील ग्रामस्थ तसेच विजयदुर्ग हायस्कूलची मुलं मोठ्या संख्येने सहभागी झाली होती. कार्यक्रमाच्या समारोपावेळी हेलियम वायूने भरलेले फुगे आकाशात सोडून जय जवान जय किसान जय विज्ञान अशा घोषणा देत आल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील सारंग यांनी केलं.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.